हॅलो, चला आवाज येतोय सगळ्यांना? हा बघा, rajyaseva MPSC दोन हजार पंचवीस ला जी एक्झाम तुमची होणार आहे त्याची जाहिरात आलेली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर ही जाहिरात येऊ घातलेली आहे. ऍक्च्युली ती जानेवारीमध्ये येणार होते, पण आता मार्चमध्ये ही एक्झाम आलेली आहे. त्यामुळे जाहिरात कधी येणार याची खूप उत्सुकता होती. ती आता जी उत्सुकता आहे ती आता तुमची मिटलेली आहे, कारण का एक्झामची डेट सुद्धा आलेली आहे आणि समोर तुमच्या जाहिरात सुद्धा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न होता की एक्झाम ही कोणत्या पद्धतीने होणार, ऑब्जेक्टिव्ह असणार किंवा थेरॉटिकल असणार. तर ही थेरॉटिकल म्हणजे वर्णनात्मक पद्धतीने असणार ही तुमची एक्झाम आहे. दोन हजार चोवीस पर्यंत जुन्या पॅटर्ननुसार तुमची एक्झाम होती. आता दोन हजार पंचवीस ला जी तुमची एक्झाम आहे ती वर्णनात्मक पद्धतीने म्हणजे नवीन पॅटर्ननुसार ही तुमची जी आहे ती एक्झाम राबवली जाणार आहे. मग हा नवीन पॅटर्न कसा आहे, कोणत्या जागेत कोणत्या जागे कोणत्या पोस्टसाठी किती जागा आलेल्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मग जवळजवळ MPSC राज्यसेवेच्या एकशे सत्तावीस पोस्ट ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. बाकीच्या पोस्ट ह्या सिव्हिलसाठी आहेत, काही पोस्ट ह्या वनसेवा याच्यासाठी आलेल्या आहेत. त्या पोस्टचा पण आपण व्हिडिओ आपण आपल्या ह्या युट्यूब चॅनलवर घेणार आहोत. पण सर तत्पूर्वी आपण फक्त आज एकशे सत्तावीस ज्या पोस्ट आहेत या एकशे सत्तावीस ज्या पोस्ट आहेत त्याच्या अनुषंगाने याची आपण काय करणार आहोत तर चर्चा करणार आहोत. मग आता लक्षात घ्या की बघा, कालच आयोगाची जाहिरात आली, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, एकूण तीनशे पंच्याऐंशी पदांची ही जाहिरात आलेली आहे. या तीनशे पंच्याऐंशी मध्ये फॉरेस्ट असेल, सिव्हिल असेल आणि जनरल rajyaseva अशा तिघीं मिळून तीनशे पंच्याऐंशी पदांची ही जाहिरात आहे. त्यापैकी आपण एकशे सत्तावीस पदांबद्दल आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ही जी परीक्षा होणार आहे ती रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला तुमची राज्यसेवेची प्रिलियम होणार आहे. प्रिलियम सगळ्यांची कॉमन असते.
मग ती तुमची सिव्हिलची प्रिलियम असेल, त्यानंतर तुमची ती राज्यसेवा जनरलची प्रिलियम असेल किंवा तुमची फॉरेस्ट वनसेवेची प्रिलियम असेल, प्रिलियम तिघांची एकाच दिवशी होणार आहे आणि ती प्रिलियम होणार आहे पूर्व परीक्षा रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ही तुमची जी प्रिलियम एक्झाम आहे ती प्रिलियम एक्झाम पार पाडली जाणार आहे. बघा, त्यानंतर आपण जी चर्चा करतोय ते सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा याच्या अनुषंगाने चर्चा करतोय. लक्षात घ्या, जवळजवळ याच्या एकशे सत्तावीस एकशे सत्तावीस पदांची ही काय आहे जाहिरात आहे, एकशे सत्तावीस पदांची जाहिरात आहे. तर याचे फॉर्म भरण्याला सुरुवात कधी होणार आहे बघा, अर्ज सादर करण्याचा कालावधी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आज तारीख आहे एकोणीस मार्च, अठ्ठावीस मार्च पासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल, अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल जवळजवळ वीस दिवसाचा कालावधी दिलेला आहे, वीस दिवसाचा कालावधी दिलेला आहे. आणि आजपासून जर बघितलं तर तुम्हाला डॉक्युमेंट जर जमा करायचे असतील तर तुम्हाला तीस दिवसाचा कालावधी आहे. त्यामुळे जे जे तुमच्याकडे डॉक्युमेंट नाहीये ते ते डॉक्युमेंट तुम्ही जमा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. त्यामुळे फॉर्मची डेट दिलेली आहे अठ्ठावीस मार्च पासून ते सतरा एप्रिल, एकूण वीस दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. त्यानंतर परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिलेला आहे सतरा सतरा एप्रिलला रात्री बारा पर्यंत तुम्हाला ते फॉर्म सबमिट करायचे आहेत. पण मी सांगेल तुम्हाला अठ्ठावीस मार्च ते जास्तीत जास्त पंधरा एप्रिल पर्यंतच फॉर्म भरून टाका, शेवटच्या दोन दिवसांसाठी वाट बघू नका. शक्यतो काय होतं लक्षात घ्या, शक्यतो काय होतं शेवटी शेवटी जी तुमची वेबसाईट आहे ती हँग होऊन जाते आणि मग तुम्हाला फॉर्म भरायला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे तुमचे फॉर्म जास्तीत जास्त पंधरा एप्रिल भरून भरून टाका. तुम्ही जर चलनाद्वारे जर फॉर्म भरणार असेल, चलन जर भरणार असेल तर एकोणीस एप्रिल पर्यंत तुम्हाला चलन भरता येईल. चलनाद्वारे चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे तो एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. चलनाच्या द्वारे भरणार असेल तर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा अंतिम दिनांक आहे. म्हणजे तुमची एक्झाम होणार आहे अठ्ठावीस सप्टेंबरला, फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे अठ्ठावीस मार्च पासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. मग त्याच्या अंतर्गत सर्वाधिक एकूण एकशे सत्तावीस पद आहेत. त्याच्यामध्ये सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ ही क्लास वन ची पोस्ट आहे. सहाय्यक राज्य कर आयुक्त क्लास वन याची जवळजवळ एकोणऐंशी पदांची जाहिरात आलेली आहे. जवळजवळ एकोणऐंशी पदांची विविध याच्यानु याच्यामध्ये एकोणऐंशी पदांची जाहिरात आलेली आहे. विविध संवर्गात असणारी एकोणऐंशी पदांची एकशे सत्तावीस पैकी सर्वात जास्त पद हे सहाय्यक राज्य राज्य कर आयुक्त या याच्यासाठी आहेत, याच्यासाठी आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, पुढचा पॉईंट जर आपण बघितला तर लक्षात घ्या, सहाय्यक कामगार आयुक्त गट अ त्याचा एकच पद आलेला आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास एकूण त्याची दोन पदा दोन पदांची जाहिरात आलेली आहे.
पण ही जरी पदं मी विविध वाचत असेल तर या सगळ्यांची प्रीलियम्स मात्र एक होती, यांची मेन्स सुद्धा काय होणार आहे रे, मेन्स सुद्धा हा एकच एकच असणार आहे. मेन्सचा पॅटर्न सुद्धा यांचा सेम असणार आहे. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट, फक्त मी एकशे सत्तावीस पदांबद्दल बोलत आहे, यांची प्रीलियम आणि मेन्स ही एकच होणार आहे. एकवीस पदं आलेली आहेत. मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी गट ब एकूण तीन पदांची तीन पदं आलेली आहेत. या सगळ्यांची प्रीलियम्स एक असणार आहे. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब एकूण पंधरा पदं आलेली आहेत. त्यानंतर उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क एक्साइज गट ब, एक्साइज गट ब च एकच पद आहे, एक्साइज गट ब च एकच पद आहे. त्यानंतर लक्षात घ्या, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एकूण एक पद आलेलं आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी गट ब एकूण चार पदांबद्दलची ही जाहिरात आहे. सर्वाधिक जी पदं आलेली आहेत ते सुरुवातीला मी सांगितलं एकोणऐंशी पदांची जाहिरात आलेली आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा परीक्षा एकशे चव्वेचाळीस पदं आहेत. महाराष्ट्र वनसेवेमध्ये एकशे चव्वेचाळीस पदं महाराष्ट्र वनसेवेमध्ये आलेले आहेत. कळालं? मग ही वनसेवेची आणि जे आता मी एकशे सत्तावीस पदांबद्दल बोललो यांची प्रिलियम एक होणार आहे, मात्र यांची मेन्स चा सिलेबस वेगळा आहे, यांची मेन्स ही सेपरेट होणार आहे, यांची मेन्स जी आहे ती सेपरेट होणार, यांची मेन्स जी सेपरेट होणार आहे. त्यानंतर सिव्हिलच्या एकशे चौदा पदं आहेत, त्या सिव्हिलच्या पदांबद्दल सुद्धा आपण अजून एक व्हिडिओ आपण बनवूया. त्यानंतर यासाठी असणारे एज कॅटेगरी काय असणार आहे, अराखीव म्हणजे तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर ओपन कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येणार असाल, ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर कमाल अडतीस, लक्षात घ्या ओपन कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येणार असाल तर लक्षात घ्या very I M P point, very I M P point, एक जुलै दोन हजार पंचवीस वयोमर्यादा गणण्याचा दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस, एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं एज काय असलं पाहिजे ओपन याच्यासाठी अडतीस किंवा अडतीस पेक्षा कमी पाहिजे. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अडतीस किंवा अडतीस पेक्षा काय पाहिजे रे, कमी पाहिजे ओपन साठी. लक्षात घ्या अठरा पेक्षा अठरा <coughs> सॉरी अठरा ऑब्लिक एकोणीस पेक्षा जास्त आणि अडतीस पेक्षा कमी एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अडतीस किंवा अडतीस पेक्षा कमी वय ओपन कॅटेगरी साठी पाहिजे. जर तुम्ही मागासवर्गीय असाल मग त्यामध्ये एस सी असताल, एस टी असताल, एस बी सी असताल, ओबीसी असताल, व्हीजे असताल, एन टीच्या ज्या बी सी डी आहेत या मागासवर्गीय या गटात असताल तुम्ही. त्यानंतर ईडब्ल्यू एस असताल, एसईबीसी असताल किंवा तुम्ही अनाथ या प्रवर्गात असताल. या प्रवर्गात जर तुम्ही असताल तर एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं वय त्रेचाळीस किंवा त्रेचाळीसच्या आतमध्ये पाहिजे. कळलं? मागासवर्गीयमध्ये जे काही मी घटक घटक आता सांगितले ते सर्व घटक ईडब्ल्यू एस, एसईबीसी, त्यानंतर अनाथ या सर्वांसाठी एज लिमिट किती आहे, त्रेचाळीस वयाची अट दिलेली आहे. त्यानंतर प्रावीण्यपात्र खेळाडू असतात, ओपन साठी सुद्धा त्रेचाळीस आहे. मागासवर्गीय या सर्व घटकांसाठी ज्यांना आरक्षणाचा लाभ आहे त्या सर्वांसाठी त्रेचाळीस आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसच्या आत तुमचं एज काय पाहिजे रे, त्रेचाळीस किंवा त्रेचाळीसच्या आतला पाहिजे. तुम्ही माजी सैनिक असताल, आणीबाणी अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी असताल, वयाची अट त्रेचाळीस आहे. आणि जर तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तर वयाची अट हे काय दिलेलं आहे रे, पंचेचाळीस ही वयाची अट दिलेली आहे. पुढे आपण जर वन क्षेत्रपाल याच्यासाठी बघितलं तर वय वर्ष एकवीस तुमचं पाहिजे, किमान एकवीस पाहिजे. कमाल मध्ये जर बघितलं किमान एकवीस पाहिजे, कमाल मध्ये जर बघितलं तर लक्षात घ्या हे एकवीस झालं, इथं अडतीस असणार आहे. अडतीस त्रेचाळीस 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 सेमच आहे. दिव्यांगांसाठी तो ब्लॉक नाहीये, बाकी वरचा जो ब्लॉक आहे तो सेमच आहे वन सेवेसाठी सुद्धा. मग लक्षात घ्या की एक जुलै दोन हजार पंचवीसच्या आत तुमचं वयाचं लिमिट काय दिलेलं आहे अडतीस, आणि ज्यांना त्रेचाळीस आहे त्यांना त्रेचाळीस हे एज दिलेलं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क आहे, ओपन कॅटेगरीसाठी जे परीक्षा शुल्क आहे ते पाचशे चव्वेचाळीस आहे. बाकी सगळ्या कॅटेगरी ओपन सोडून बाकी सगळ्या ज्या कॅटेगरी आहेत त्या त्यांच्यासाठी जे आहे ते तीनशे चव्वेचाळीस एवढं काय असणार आहे रे, तर तुम्हाला शुल्क भरायचं आहे, तीनशे चव्वेचाळीस एवढं शुल्क भरायचं आहे. त्यानंतर याचे दोन पेपर असणार आहेत. सुरुवातीला तुमची प्रीलियम असणार आहे. प्री एक्झाम मध्ये तुमचे दोन पेपर असणार आहे. प्री एक्झाम मध्ये तुमचे दोन पेपर असणार आहेत. त्यातला पेपर वन हा जीएस च्या रिलेटेड असणार आहे, पेपर टू जो आहे तो सीसॅटच्या रिलेटेड असणार आहे. पेपर टू जो आहे तो सीसॅटच्या रिलेटेड असणार आहे. जीएस चा पेपर आहे दोनशे गुणाचा, त्याचा कालावधी आहे दोन तास एकशे वीस मिनिट आहे, दोन तास एकशे वीस मिनिटं आहेत. पदवीचे लेवलचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि हे प्रश्न इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमातून असतील आणि परीक्षा असेल वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची परीक्षा असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. पर्यायी तुमची प्रीलियम जी आहे ना ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात असणार आहे. तुमची मेन्स जी असणार आहे ना ती वर्णात्मक स्वरूपाची असणार आहे. तुमची जी मेन्स आहे ती मेन्स तुमची वर्णात्मक स्वरूपाची होणार आहे, मात्र तुमची प्रीलियम जी आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. पहिला पेपर जीएस चा असणार आहे, दोनशे गुण असणार आहेत, दोनशे गुण असणार आहेत, शंभर प्रश्न दोनशे गुण, शंभर प्रश्न दोनशे गुण असणार आहेत. दुसरा पेपर आहे सीसॅट, ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी इंग्लिशचे पॅसेज असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला ऍप्टिट्यूड रिझनिंग असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिसिजन मेकिंग असतं. असा जो पेपर आहे तो दोनशे गुणांचा पेपर आहे, ज्याचा कालावधी एकशे वीस मिनिट आहे, एकशे वीस मिनिटाचा कालावधी आहे. त्याचं माध्यम मराठी व इंग्रजी दिले, मराठीचे पॅसेज मराठीत, इंग्रजीचे पॅसेज इंग्रजीत येतील. बाकी जे तुम्हाला जे आहे डिसिजन मेकिंग आहे ते बायलँग्वेज असेल, मराठी इंग्रजी, आणि ऍप्टिट्यूड रिझनिंग सुद्धा तुम्हाला काय असेल रे, बायलँग्वेज तुम्हाला त्याच्यामध्ये विचारलं जाईल, बायलँग्वेज. आणि हा जो सीसॅटचा पेपर आहे तो तुमचा काय आहे रे, क्वालिफाईंग स्वरूपाचा आहे. सीसॅटचा पेपर आहे तो तुमचा क्वालिफाईंग स्वरूपाचा आहे. दोनशे पैकी तुम्हाला सहासष्ट प्लस मार्क मिळाले पाहिजे, दोनशे पैकी तुम्हाला सहासष्ट सदुसष्ट मार्क तुम्हाला त्याच्यासाठी पाहिजे. हा जो सेकंड पेपर आहे हा तुमचा क्वालिफाईंग स्वरूपाचा पेपर आहे. हा जो सेकंड पेपर आहे हा तुमचा क्वालिफाईंग स्वरूपाचा पेपर असणार आहे. म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरला तुमची प्रीलियम होणार आहे. त्या प्रीलियमसाठी paper one G S, paper two हा सीसॅट असणार आहे. पेपर टू हा काय असणार आहे, सीसॅट असणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर मेन्स जर तुमची बघितली, मेन्स जर बघितली राज्यसेवा पूर्व परीक्षेचा एकूण सतराशे पन्नास गुणांची होणार आहे आणि मुलाखतीला दोनशे पंच्याहत्तर मार्क्स आहेत आणि ह्या दोघांचा मिळून तुमचा फायनल रिझल्ट लागणार आहे. या दोघांचा मिळून तुमचा फायनल रिझल्ट असणार आहे. मेन्स प्लस इंटरव्ह्यू या दोघांचा मिळून तुमचा फायनल रिझल्ट असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा परीक्षा चारशे गुणांची मुख्य परीक्षा असणार आहे, पन्नास गुण मुलाखतीला, या दोघांचे मिळून तुमची काय असणार आहे रे फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. या दोघांची मिळून तुमची फायनलची जी मेरिट लिस्ट आहे ही लागणार आहे. त्यानंतर आता सर्वसाधारण सर्व पदांसाठी जे काही ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये आता जी पदं आलेली आहेत, ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये जी काही पदं आलेली आहेत त्या पदांसाठी डिग्री हा क्रायटेरिया दिलेला आहे. स्पेसिफिक काही एक पद आहे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ, याच्या ज्या जागा आलेल्या आहेत त्याच्या बाबतीत फक्त शैक्षणिक अर्हता थोडीशी वेगळी आहे, ती काय आहे ती समजून घेऊयात. बाकी बाकीचे ज्या पोस्ट आहेत सर्वसाधारण ज्याची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे तर डिग्री हा त्याला क्रायटेरिया दिलेला आहे. ज्या ज्या पोस्टसाठी जागा आलेल्या आहेत त्यांचा डिग्री हा क्रायटेरिया दिलेला आहे. मात्र जर तुम्हाला सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ याला जर तुम्हाला अप्लाय व्हायचं असेल तर तुमच्याकडे डिग्री अजून काय असलं पाहिजे बघा, यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान चार वर्षाची पदवी पाहिजे. ऑटोमोबाईल मधील तुम्हाला चार वर्षाची पदवी पाहिजे. कशाला? सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी या पदासाठी ऑटोमोबाईल मधील तुम्हाला चार वर्षाची पदवी पाहिजे. त्यानंतर मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गिअर्स, हलकी मोटार वाहने आणि परिवहन वाहने, अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने यांच्यासह मोटारसायकल चालवण्यासाठी अधिकृत असणाऱ्या सक्षम प्राधिकरणाने वाहन चालवण्याचं तुमच्याकडे लायसन पाहिजे. कारण मुख्य परीक्षेचा अर्ज प्रिलियमला नसेल तरी चालेल, पण मेनच्या आधी तुम्हाला हे जे काही पॉइंट दिलेले आहेत याचं लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला अवजड मालवाहू वाहने किंवा यथास्थित अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहतूक वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने चालवण्याचा वैध लायसन धारण करीत नसेल तर परीक्षा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी असे वाहन चालवण्याचे लायसन प्राप्त करणे अनिवार्य आहे, अन्यथा सेवा समाप्त करण्यास प्राप्त होईल. त्यानंतर कोणताही खंड न पडता वाहन चालवण्याच्या लायसनचे वेळोवेळी नूतनीकरण करणे आवश्यक आहे. जे लायसन असतं त्याचं नूतनीकरण करावं लागतं, त्यामुळे जास्त काही नाहीये, लायसन बद्दल बोललेलं आहे. आणि ए आर टी ओ साठी असणार आहे किमान चार वर्षाची तुमची ऑटोमोबाईल मधली पदवी असणं गरजेचं आहे. ऑटोमोबाईल मधली तुमची पदवी असणं गरजेचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की सहाय्यक वनरक्षक गट अ साठी काय दिले, खालील विषयापैकी कमीत कमी एका विषयाची पदवी तुमच्याकडे पाहिजे. जर तुम्ही सहाय्यक वनरक्षक या पदांसाठी जर एकशे चव्वेचाळीस जागा आलेल्या आहेत याच्यामध्ये फॉरेस्टच्या, त्यांच्यासाठीच आपण बोलत आहे, त्यांचा सिलेबस बद्दल बोलूया फॉरेस्ट साठी. तर तुमच्याकडे एक तर वनस्पती शास्त्र असेल, रसायन असेल, वन असेल, भू असेल, गणित असेल, भौतिकशास्त्र असेल, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, पशुसंवर्धन व पशुवैद्यकशास्त्र किंवा कृषी अभियांत्रिकी, पशुसंवर्धन याची पदवी पाहिजे आणि दोन कृषी अभियांत्रिकी यातील स्थानक पदवीधर तुम्ही असणं गरजेचं आहे. त्यानंतर वनक्षेत्रपाल गट ब साठी ज्या काय आहेत त्यांनी म्हटलंय पॉइंट एक काय दिलेला आहे, किंवा म्हटलंय इथं, किंवा म्हणजे दोन्हीपैकी एक, किंवा म्हणजे एक किंवा दोन, दोन्हीपैकी एक, दोन्ही नाही, किंवा याचा अर्थ एक तर वरचं पाहिजे किंवा खालचं पाहिजे. मग वनक्षेत्रपाल गट ब साठी काय काय लागेल, तर एक मध्ये काय म्हणलंय तुम्ही वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिक, सांख्यिकी, प्राणी विज्ञान विद्या, उद्यान विद्याशास्त्र, कृषी, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ऍप्लिकेशन, संगणक किंवा विज्ञान, पर्यावरण विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील पद विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी पाहिजे किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह तुम्ही पदवीधर पाहिजे पदवीधर पाहिजे. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवारांनी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मग हे दोन चार पॉईंट तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर काय म्हटलेलं आहे बघा की शासनपत्र शासन वन विभाग क्रमांक जे काय जी आर आला होता एक अकरा फेब्रुवारी दोन हजार सोळाचा, त्याच्यानुसार इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी असे अर्हता धारण करणारे उमेदवार वन क्षेत्रपाल पदवीसाठी पदासाठी सुद्धा अर्ज करू शकतील. आणि त्यानंतर शासनपत्र शासनाने एक जी आर आला होता आठ सप्टेंबर दोन हजार एकवीस चा, यानुसार अन्वयप्राप्त अभियानानुसार खालील विद्याशाखेतील पदवीधर उमेदवार पदवीमध्ये गणित विषय घेऊन, जर तुम्ही गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाला असल्यास व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा विज्ञान शाखेत असल्यास वनक्षेत्रपाल संवर्गासाठी पात्र असतील. गणित विषय घेऊन तुम्ही बीटेक असतील, बीटेक ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग असतील, बीटेक प्रोडक्शन असतील, बीटेक टेक्साईल टेक्साईल असेल, बी बीचा असेल, बी फार्मसी असेल, कळालं, बीटेक पॉवर असेल, ह्या ज्या काही पोस्ट आहेत, बीएससी बायोटेक्न बायोटेक्निकल असेल किंवा बीटेक फूड सायन्स असेल, तर ह्या ज्या पदवीधर तुम्ही हे करत असाल तर तुम्हाला वन क्षेत्रपाल गट ब याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, फॉर्म जो तुम्ही आहे अप्लाय करू शकता. बघा राज्यसेवा पूर्व परीक्षा आपली बॅच चालू झालेली आहे चोवीस मार्च पासून. फॉर्म भरायची डेट आहे अठ्ठावीस मार्च, तुमची एक्झाम आहे अठ्ठावीस सप्टेंबर. बघा एवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला जर प्रीलियमला चांगले मार्क आणायचे असतील, ज्याच्यामध्ये पेपर वन असेल, पेपर टू असेल, तर आपली बॅच चालू होते चोवीस मार्च पासून, रोज चार तास असणार आहे. कालावधी पाच महिन्यामध्ये तुमची बॅच कंप्लीट करून दिली जाणार आहे.
ही बॅच राज्यसेवा असेल, एम ई एस असेल, फॉरेस्ट या तिन्हींसाठी ही स्पेशल आपली बॅच आहे. या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर nine three seven zero four two three four seven two या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. तुम्हाला काही अडचण आली तर हा जो दिलेला नंबर आहे त्या नंबरला कॉल करा. Nine three seven zero four two three four seven two या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. ठीक आहे, राज्यसेवेची जाहिरात आली, याच्याबाबत अजून काही असेल, डॉक्युमेंट कशा प्रकारचे लागतील किंवा फॉर्म कशा भरावा याच्या सुद्धा व्हिडिओ नजीकच्या काळामध्ये येऊन जातील. ठीक आहे, धन्यवाद.